Hello everyone, welcome back to my channel. तर आजचा दिवस माझा असा काही होता. आजचा दिवस खूप रिलॅक्समध्ये गेला होता आणि सकाळ सकाळी झाली तेव्हा आम्ही चहा पाणी लवकरच केला होता आणि त्यानंतर मग लागलं होतं उनो कार्ड खेळायला, कारण की मामाच्या मुलाने कार्ड काढले होते आणि मग ते म्हटले की चला आपण सगळेजण खेळूयात आणि बाळाला पण सांभाळायला आहेत म्हटल्यावर मी अगदी मोकळीच आहे आता सध्या. इकडे बाळ अगदी झोक्यामध्ये होतं. असा वेळ मला नंतर कधी मिळेल माहिती नाही आहे, पण आत्ता तो मला मिळालेला आहे, त्यामुळे मी तो एन्जॉय करून घेते. तो मी अगदी रिलॅक्स करून घेते. म्हटलं चला आपण पण उनो कार्ड खेळूयात. बाळ पण आमच्यासोबत उनो कार्ड खेळत होतं आणि नंतर हळूहळू करून सगळे आम्हाला जॉईन झाले होते. त्यानंतर मग ते पण खेळत होते आणि नंतर म्हटलं आई आजीला पण म्हटलं की चल आपण पण खेळूयात. आजी म्हणे हे म्हातारे माणसं कुठे खेळतात का? तिला म्हटलं अगं असा कुठे नियम आहे का गं की म्हातारे माणसं खेळत नाही. तिला पण घेतलं. तोपर्यंत इकडे मम्मी बाळाच्या आंघोळीची तयारी करत करत होती आणि मी इकडे नंतर पुऱ्या वगैरे तळायला घेतली. उनो कार्ड आम्ही बऱ्याचशा वेळ खेळत होतो. बराचसा मी रिलॅक्स केलं आणि छान वाटलं, थोडंसं फ्रेश वाटलं. रोज रोज तेच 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 करून ना कंटाळा येतो मला पण, म्हणून म्हटलं तर थोडंसं रिलॅक्स होऊयात. नंतर आज जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी पुरीसाठी पीठ वगैरे भिजलं होतं, वांग्याची भाजीची वगैरे तयारी केली होती, ते मी आज बनवते कारण की कालचं मम्मीने आणलेलंच होतं. संध्याकाळी तेच झालं आणि दुपारी तेच झालं होतं. त्यानंतर मग पुऱ्या वगैरे ते छान तळून घेतल्या. अगदी पुरीची भाजी जी असते ना ती मी खूप छान बनवते, म्हणून मला पुरीचा बेत करायचा होता. पुऱ्याही मस्त टम फुगतात आणि सणवार असलं की असं पाहुणे असले की असं असतं ना थोडंसं छान वगैरे करायचं. आणि इथे मी पुऱ्या तळत नव्हते की लगे मम्मी आलीच पळत बाळाची आंघोळ वगैरे करून मला मदत करायला. आणि तिचं माझं थोडंसं भांडणच झालं. तिला म्हटलं होतं मी, अगं मी तुला रिलॅक्स करायसाठी इथे बोलवलं आणि तू काय इथे काम काम करायला आली का तू माझ्या घरी? त्यामुळे आमच्या दोघींची थोडीशी भांडणच झाल्यासारखं झालं. मी तिला मागे ओढत होती आणि ती नाही नाही करतेच करते असं करत होती. मला नाही आवडत माझ्या आईने माझ्या इथे काम केलेलं. तुम्हाला असं वाट म्हणजे तुम्हालाही असं वाटतं का की आपल्या आईने येऊन आपल्या इथे काम नाही करा वगैरे? मला नक्की कमेंटद्वारे कळवा. मला असं वाटतं आई आली ना दोन दिवसासाठी तर तिने रिलॅक्स व्हावं, कारण की आयुष्यभर तिला तिच्या घरी कामच केलेलं तिने असतं. आपल्या घरी ते तिला थोडेसे दोन दिवस सुखाचे. आणि त्यानंतर मग माझी पुरी भाजी आणि लगेच आजी पण आली मला मदत करायला, जसं की वाढून वगैरे द्यायला. आजी काय तिला सांगून पण ती ऐकणार नव्हती, कारण तिचं असं म्हणणं असतं की काम केल्याने माणूस काय मरतो का, असं तिचं म्हणणं असतं. सो असो, नंतर म्हटलं जाऊ दे, आजी काय ऐकणार नाही. तिला म्हटलं ठीक आहे दे तू वाढून आता, मग काय करणार मग. तिला किती पण आपण म्हणलो की आजी आता तुझं वय झालं अगं आई, नको तू काम करत जाऊ, पण नाही, तिचं असतं की काम केल्याने काय माणूस मरतो का असं.
त्यांनी ते पुऱ्या वगैरे, आमच्या इकडे ना पुऱ्या गरम गरमच खाल्ल्या जातात, म्हणजे असतं ना कधी गरम कधी असं तसं, पण जर वेळ असेल ना तर मी तळत असते आणि बाकीचे खात असतात आणि त्यानंतर मग ते तळतात आणि नंतर ते मला खायला गरम गरम. अशी आमच्याकडे पद्धत आहे. आणि वांग्याची भाजी पण इथे छान अशी बनवली होती, अगदी मस्त झाली होती. दिसायला तुम्हाला अशी वाटत असेल पातळ वगैरे, पण नाही, अगदी छान झाली होती. त्यानंतर आईने सगळ्यांना असं एक एक करून वाढून दिलं आहे. म्हणजे असं असतं ना, बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की सगळ्यांनी बायकांनी वेगळं बसायचं, माणसांनी वेगळं बसायचं. आमच्या इकडे असं नाही आहे, सगळेजण सोबतच जेवायला बसतात. इवन सासरे वगैरे असले तेव्हा आम्ही सगळेजण सोबतच जेवायला बसतो. पाहुणे पण असले ना तरी पण आम्ही सगळेजण सोबतच जेवायला बसतो. त्यानंतर मग वाढून वगैरे झालं ना, नंतर तिला म्हटलं दे, आईला आजीला काय ना तसं असं सुधरत नाही तिला, तिला म्हटलं दे मी the बनवते, मी देते वाढून म्हणून. आणि माझ्या पुऱ्या पण बऱ्यापैकी झाल्या होत्या, त्यामुळे खीर पण एवढी छान झाली होती ना, खूप मस्त अशी खीर झाली होती. काय ना आजीने ना अगदी तिच्या आयुष्यभर खूप कष्ट केलेले आहेत, सगळ्यांच्या पुढे पुढे तिने केलेले, सगळ्या नंदांचं, भावांचं, बहिणींचं सगळं तिने केलेलं आहे. पण शेवटी असतं ना, कोणी कोणाची जाण ठेवत नाही, आजकाल कलयुग चालू आहे. आणि आईला आजीला ना कामाची सवय लागलेली आहे, त्यामुळे तिचं असा हात बसवतच नाही आता. त्यानंतर मग आमचे जेवण वगैरे झाल्यानंतर इकडे आलीच मम्मी लगे किचन पुसायला आणि मी जेवण करत होते अगदी शांततेमध्ये. आणि नंतर असते ना तिला म्हटलं नको नको, तरी पण ती पुसत होती. तर म्हटलं ठीक आहे, तुझ्या मनाने तुला काय करायचं ते कर. असा हा छान बेत होता. आणि आता मी खूप दिवसानंतर मी अगदी निवांत अशी जेवण करत आहे. असतं ना बाळ रडलं तरी पण आता टेन्शन नसतं, म्हणजे बाळ आहे, बाळाला सांभाळायला, बाळाला शांत करायला. मी अगदी रिलॅक्स होऊन जेवण करत होते आणि खूप मस्त वाटत होतं मला आज. मी आज खूप रिलॅक्स माइंडमध्ये होते, खूप अशी हे होतं माझं आज, शांततेत सगळं होतं, पहिल्यासारखंच आयुष्य मला वाटलं आत्ता पण. आणि त्यानंतर मम्मीने लगेचच भांडे वगैरे, आमच्या इथे ना एक एक भांडं पडलं ना तरी पण घासून काढतात, म्हणजे कसं बेसिंग पूर्ण भांड्याने भरत नाही, नंतर आपल्याला लोड येत नाही. आणि त्यानंतर बाळाची आंघोळ झाली, त्याची झोप पण झाली. ते आमच्या बाळाची अशी झोप आहे सध्या तरी. आणि हा झोका तुमच्याकडे बाळ असेल ना तर असायलाच पाहिजे. बाळ एवढं रिलॅक्स बसतं ना. हा ना आता आई मला घेऊन आली होती बाळासाठी, खूप छान बसतं आणि खूप मस्त झोपतो त्याच्यामध्ये. आणि इकडे मामाच्या मुलाची आणि बाळाची इकडे मस्ती चालू होती दोघांची. तो त्याला खूप छान असा खेळवतो आणि त्याच्यासोबत तो खेळतो पण. आणि आमच्या इथे गेमिंग हिस्ट्री टी व्ही वगैरे बघणं चालू होतं. मी हिस्ट्री टी व्ही बघायला मला हल्ली आवडते, कारण की वेगवेगळी माहिती होते. सिरियल बघण्यापेक्षा ना मला हिस्ट्री टी व्ही जास्त आवडते असं मी म्हणेल. इथे बाळ बघा किती छान असं बसलेलं होतं आणि त्याचं खाऊ खाणं इथे चालू होतं थोडं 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 करून. आणि त्याला तो भरवत होता, कारण की त्याला त्याला भरवायचं होतं म्हणून तो म्हणे दे मी भरवतो म्हणून. म्हटलं ठीक आहे तू भरव, पण अगदी थोडं थोडं त्याला भरवशील. माझं बाळ चपाती वगैरे आता एवढी छान खातं ना, खूप छान ते चपाती खातं. चला.
आजीच बाळ इथे खेळत होतं, आम्ही झोकत होतो. आई त्यांना म्हटलं की तुम्ही थोडा वेळ आराम करा, तुम्ही झोपा, आता बाळाला मी बघते, कारण की ते खूप असं ना थोडेसे थकल्यासारखं वाटत होतं. म्हटलं ठीक आहे तुम्ही आराम करा, मी बाळाला बघते, कारण की मला पण असं वाटतं की त्यांनी आराम करावं. प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपल्या आईने आपल्या घरी आलं त्यांनी आराम करावं. आणि बाळ एवढं छान खेळतं नाही ह्या झोक्यामध्ये, एवढं छान रिलॅक्स होतं ना ते, खूप मस्त वाटतं त्याला तर मला बघून. आणि तर मी पूर्ण गॅलरी ओपन करून घेतली होती जेणेकरून त्याला हवा वगैरे हवा वगैरे घरामध्ये येईल. आणि खूप दिवसानंतर मी अशी निवांत झोपले होते. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बनवले की मी खूप सारे बेबीसाठी प्रीमिक्स बनवून ठेवले होते, जेणेकरून पटपट बेबीला खाणं आपल्याला करता येतं, ते मला अगदी पाहुण्यावर कामं येतं. आणि बाळाला खूप दिवसानंतर मी सोडून चालले होते बाहेर, खूप दिवसानंतर म्हणजे खूपच दिवसानंतर मी एकटीच बाहेर चालले होते. आणि त्यानंतर बाळ यांच्यासोबत छान असं खेळत होतं, दोघी छान अशा गप्पा मारत्या. हे असं रिलॅक्स झालं ना मला खूप आवडतं. पण त्यांनी काम केलं ना माझ्या घरी येऊन तर मला चिडचिड होते, मात्र ते रिलॅक्स असेल ना मला खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आणि मी जवळपास एक वर्षानंतर बाजारात गेले असेल, प्रेग्नेन्सीपासून मी बाजारात गेलेच नव्हते. आणि मी खूप साऱ्या अशा भाज्या, हिरव्यागार भाज्या मला भेटल्या होत्या. भाज्या तसं घ्यायला गेलो नव्हतो, आम्हाला पिल्लूचं थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्यामुळं मार्केटमध्ये गेलो होतो. पण भाज्या दिसल्या ना की तो मोह आवरत नाही भाज्या घेण्याचा. आणि मी खूप साऱ्या भाज्या घेऊन गेले घेऊन आले होते आणि खूप सारा पैसा मी बाजारात घालवला होता. तसं भाज्या मा ऑनलाईन मा ऑनलाईनच्या भाज्यामध्ये आणि बाजाराच्या भाज्यामध्ये खूप फरक असतो, हे मात्र जाणवलं खूप दिवसानंतर. आणि पकोडे पण इथे बाजारातले भजे पण मी आणले होते. असं ना बाजारातले भजे अगदी लहानपणापासून मला आवडतात, त्यामुळे मी आता पण कधी गेले ना तर आवर्जून घेऊन येते. आणि बाळाचं काही थोडेसे फुलं वगैरे बोरणांसाठी पाहिजे होते, तो व्लॉग तुम्ही बघितलंच असेल बोरणांचा बेबीचा, त्यासाठी आणलं होतं. आणि केळी वगैरे अगदी ऑनलाईन ना तीस चाळीस रुपयाला पाच केळी सहा केळी असे भेटतात. आणि इथे मला अग चाळीस रुपयाचे जवळपास किती अठरा ते वीस केळी मला भेटली होती इथे बाळासाठी, ती मी घेऊन आले होते. आणि बाळ माझं केळं अगदी आवडीने खातो, तुम्ही पण बाळाला केळं नक्कीच देत जा. त्यानंतर बघा आमच्या भाज्या साफ करणं चालू होतं इथे. ह्या टाईम ना आई आता दोन तीन दिवस राहिली, पण असं रिलॅक्स टाईम असं म्हणजे असं ना गप्पा मारायला असा टाईम भेटलाच नाही. मला आजीसोबत गप्पा मारायला फार आवडतं. आणि त्यानंतर मग भाज्या भाज्या साफ करता करता आम्ही छान अशा गप्पा मारत होतो. जसं की भाजी आणली होती, भजीच्या मिरच्या आणल्या होत्या, टहाळा आणला होता, तो मी मम्मीसाठी घेऊन आले होते कारण तिला तो टहाळ आवडतो म्हणून. नंतर मेथीची भाजी, करडीची भाजी, शेपूची भाजी, पालकची भाजी, अशा सगळ्या भाज्या अगदी हिरव्यागार त्या मला भेटल्या होत्या. आणि आमच्या इथे बाजारात ना अगदी जवळच बाजार आहे, एक दोन एक दोन किलोमीटर असेल, छान भाज्या भेटतात तिथे. पण एवढंच की तिथे बाळामुळे आम्हाला जायला भेटत नाही. आणि इकडे आमचे भजे खाणं चालू होतं, बाळाला पण खायचे होते पण त्याला आता काही देऊ शकत नाही. तो सगळ्यांकडे असं बघत होता की अरे मला पण द्या म्हणून, आणि तेलकट असल्यामुळे त्याला ते मी देऊ पण शकत नव्हते.
त्यानंतर त्याच्या हातामध्ये मी नंतर ॲपल वगैरे दिलं. तो ॲपल छान असं तोडून खात होता, पण मला भीती वाटत होती की उगीचच त्याने नळात वगैरे म्हणजे घशात वगैरे टाकलं तर उगीच हे प्रॉब्लेम होऊन जायचा म्हणून. त्यानंतर मग इथे भाज्या सगळ्या साफ करून घेऊयात एक एक करून. पण मी त्यांना म्हटलं की अगोदर आपण भजी खाऊन घेऊयात सगळेजण आणि मग नंतर भाज्या साफ करायला लागूयात. पण जर भाज्या साफ त्या करत बसल्या असत्या अगोदर मग माझी अजून चिडचिड झाली असती. मला असं वाटतं की फक्त रिलॅक्स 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 व्हायला पाहिजे त्यांनी, बस एवढंच मला वाटतं. आणि प्रत्येक मुलीची इच्छा असते की आपल्या आईने आपल्याकडे आल्यावर त्यांनी रिलॅक्स व्हायला पाहिजे म्हणून. बघा आमच्या गप्पाच चालू होत्या आणि बाळाला पण बाळाचं जेवण तिकडे होत होतं, त्याला मला जेवण भरवायचं होतं कारण की त्यांनी खा त्याने खाल्लंच नव्हतं. आणि बाळ जेवलं नाही ना की आपलं पण कुठे मन लागत नाही किंवा असं असतं ना की माझं बाळ जेवलं नाही जेवलं नाही, ही मनामध्ये हुरहुर चालूच असते. आणि पर्ससोबत तो खेळत होता. असं ना आजीसोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या होत्या मी आज, पण जशा प्रत्येक वेळेस नेहमी मारते तशा नव्हत्या झाल्या मारून. आजीचं असं म्हणणं असतं की असतं ना तिच्याकडे मी बरेचशी वर्ष राहिलेली आहे, अगदी लहानाची मोठी मी तिच्याकडे झालेली आहे आणि तिने मला एवढे चांगले संस्कार दिलेत ना की असं ना माझं घर, जसं की माझ्या घरात कुठलंही मोठं माणूस नाही आम्हाला सांगणारं शिकवणारं की असं करा तसं करा पैसा उडवू नका वगैरे, याची ना आम्हाला गरजच पडत नाही की कोणी सांगा ना आम्हाला की अरे तुम्ही हे करू नका तुम्ही ते करू नका, याची कधी गरजच नाही पडली. आणि इव्हन आमच्या सासरे म्हणजे माझ्या सासऱ्यांनी पण कधी आमच्यामध्ये असं डोकवलं नाही किंवा डोकं घातलं नाही की अरे तुम्ही हे असं करताय, हे चुकी ते चुकीचं, तुम्ही करताय ना, तुम्ही अगदी दोघे हुशार आहात वगैरे वगैरे, तुम्ही सज्ज आहात, तुम्ही जे करताय ते बरोबरच आहेत, असं आमच्या घरामध्ये असतं. आणि मला असं वाटतं की हे माझे संस्कार जे माझ्या आजीने माझ्यावरती केलेले आहेत ते आता माझ्यावरती मला काम म्हणजे असं ना ती अगदी अगदी तिने चिकाटीने संसार केला आहे, तिला कधीच कुणाची साथ भेटली नाही, एकटीने तिने मुलं सांभाळून तिचं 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 घरदार सगळं सांभाळून तिने सगळं केलं आहे. कुणाची साथ एवढा त्रास दिला आणि तिला सासरच्या लोकांनी खूप त्रास दिला तरी पण ती एकटी खंबीरपणे अगदी त्यांच्यासोबत राहिली आहे, सगळ्यांचं तिने केलं आहे, अगदी सासू सासऱ्यांचं सगळ्यांचं तिने केलेलं आहे. त्याच्यामुळे तेच संस्कार माझ्यावरती नंतर झालेले आहेत की नाही पैसा जपून वापरायचा, माणसं जपायची वगैरे हे ते खूप असं. मला अशी कुणाची कधी गरज पडली नाही की कोणी सांगायची की चल हे काम कर ते काम कर, कारण की त्या सवयी मला अगोदरपासूनच आहेत. ही माझे कामं आहेत, मला ते आवरायचे आहेत, माझं घर मला स्वच्छ ठेवायचं आहे. आम माझी आजी अगदी टापटीप, तिचं मातीचंच घर होतं आमचं, अगदी टापटीप आमचं घर असायचं, खूप छान आमचं घर असायचं. त्याच्यामुळे त्या सवयी आम्हाला तिथून लागलेल्या आहेत. आणि मी कधी आजपर्यंत सासरच्यांचा ओरडा कधी खाल्लेला नाही आहे, नवऱ्याचा असेल किंवा सासऱ्यांचा असेल की इथं घाण आहे किंवा हे असंच घाण आहे वगैरे, असं कधीच मी असं कोणाचं ऐकलेलं नाही आहे. ह्या सगळ्या सवयी मला माझ्या आजीकडून आलेल्या आहेत. आणि तिचे जे तिने जी फजिती केलेली आहे आयुष्याची, म्हणजे झालेली आहे परिस्थितीमुळे, ते सगळं आम्ही बघत आलेलो आहोत. त्याच्यामुळे ना अगदी खूप सारं शिकायला तिच्याकडून मला भेटत असतं आणि तिच्याकडे शिकूनच मी माझा संसार अगदी सुखात सुरू म्हणजे असं ना याच्यात सध्या आता आमचा चालू आहे. चला आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.